श्री स्वामी समर्थ. प्रत्येक आई वडील हे आपल्या मुलीला परीप्रमाणे त्यांच्या घरी ठेवत असतात. त्यानंतर लग्न झाल्यानंतर मुलीसोबत रुखवतामध्ये अनेक प्रकारचं साहित्य दिलं जातं. ज्यावेळेस मुलगी माहेरपणासाठी घरी येत असते, ते लग्न झाल्यानंतर असो किंवा मग लग्नामध्ये रुखवत आपण देतो त्यावेळेस असतो, तर त्यामध्ये आपल्याला काही ज्या वस्तू आहेत तर त्या चुकूनही मुलीबरोबर द्यायच्या नसतात. या वस्तू जर आपण मुलीला दिल्या तर याचे अनेक प्रकारचे वाईट परिणाम मुलीच्याही जीवनावरती बघायला मिळतात. तिच्या संसारामध्ये अडचणी अडथळे चालू होतात आणि आपल्याही जीवनावरती त्याचा दुष्परिणाम हा आपल्याला भोगावा लागत असतो. तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती, मुलीला माहेरी जात असताना कोणत्या वस्तू देऊ नये याची माहिती जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या छोट्याशा त्रिकोणावरती क्लिक करा. संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला त्या व्हिडिओत मिळून जाईल. जर ती लिंक ओपन झाली नाही तर चॅनलवरती जाऊन नक्की व्हिडिओ चेक करा. अगदी खूप महत्त्वपूर्ण माहिती तुमच्या सर्वांसाठी महत्त्वाची ठरेल. श्री स्वामी समर्थ.